नमस्कार. साक्षीचा खोटारडेपणा सर्वांसमोर उघड झालेला असतो. साक्षीनेच विलासचा खून केला हे सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. त्यामुळे साक्षी खूपच घाबरलेली असते. साक्षीला चांगलाच थरकाप भरलेला असतो. साक्षी स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असते, पण आता तिला कळून चुकलेलं असतं, आता काहीही झालं तरीसुद्धा आपण आता याच्यामध्ये अडकणार, आता आपण सुटूच शकत नाही. प्रिया नागराजच्या कानात पुटपुटत असते, वाट लागली, आता ही साक्षी कायमची जेलमध्ये जाणार आणि ती जेलमध्ये गेली की मात्र सगळंच बिघडलं. तेव्हा नागराज बोलतो, गप्प बस, तू काही बोलू नकोस. तेवढ्यात लगेच महिपत शिकरे बोलतो, जज साहेब अहो काय करताय तुम्ही? जज साहेब अहो तुम्ही विश्वास ठेवा, माझ्या मुलीने काही केलेलं नाही. अहो खरंच सांगतोय, माझी मुलगी जे काही करते ते अगदी योग्य करते, पण हे मात्र तिने केलेलंच नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, माझी मुलगी त्या दिवशी तिथे नव्हती हो, का तुम्ही विश्वास ठेवत नाही आहात? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट महिपत शिकरे, तुमच्या या साक्षीवरचा गुन्हा तिने स्वतःच कबूल केलाय. आणि खरं सांगायचं तर महिपत शिकरे समजत नाही का तुम्हाला? अहो जरा समजून घ्या, तुम्हाला कळत नसेल तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, तुमची मुलगी आता जेलमध्ये जाणारच. तेवढ्यात लगेच मोठ्यानी साक्षी बोलते, जर का मी जेलमध्ये जाणार असेल तर माझ्यासोबत जी सहभागी होती तिलासुद्धा मला जेलमध्ये घेऊन जायचं आहे. हे ऐकून अर्जुन बोलतो, कोण होतं तुझ्यासोबत? जो कोणी होतं त्याचं फक्त नाव सांग, मी त्याला आत्ताच्या आता जेलमध्ये पाठवेन. तेव्हा मात्र मोठ्यानी साक्षी बोलते, सांगते ना, तिचं नाव सांगते. तेव्हा लगेच नागराज खूपच घाबरतो आणि नागराज म्हणतो, संपलं आता सर्व, आता सगळं संपल्यातच जमा आहे, कळतंय का तुला प्रिया? अगं ती तुझंच नाव घेणार. त्यावेळेला प्रिया बोलते, काय बोलताय तुम्ही? प्लीज काहीही बोलू नका, मला तर खूप भीती वाटायला लागली, असं वाटायला लागलंय की खूपच भयानक घडणार आहे. तेव्हा मात्र नागराज खूपच चिडलेले असतात आणि ते म्हणतात, मला तर असं वाटतंय की आता साक्षी तुझं नाव घेणार आणि या सर्व गोष्टींमध्ये तू अडकणार. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते, तिला घाम फुटलेला असतो. त्यावेळेला लगेच रविराज मोठ्याने बोलतात, तन्वी अगं काय झालं, किती घाम फुटलाय तुला? तन्वी अगं घाम पुस आधी. त्यावेळेला तन्वी बोलते, हो पुसते मी घाम. तेवढ्यात लगेच जज साहेब बोलतात, हे बघा साक्षी शिकरे, तुमच्या या सर्व खेळामध्ये कोण सामील होतं तुम्ही जर का आम्हाला सांगितलं तर आम्ही त्यालासुद्धा तुमच्यासोबत जेलमध्ये पाठवू, आमच्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची साक्षी शिकरे, तुम्ही कोणत्याच गोष्टीचा विचार करू नका.
तेव्हा मात्र साक्षीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. साक्षी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घ्यायचा आहे आणि तो निर्णय दुसरा तिसरा काही नसून माझ्यासोबत जी व्यक्ती होती तिला मला जेलमध्ये घेऊन जायचं आहे म्हणजे जायचं आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सांग ना, तिचं नाव सांग. तेव्हा लगेच साक्षी बोलते, तिचं नाव दुसरं तिसरं काही नसून तन्वी अश्विन सुभेदार आहे. हे ऐकून रविराजच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुनला मात्र अजिबात धक्का बसत नाही, कारण अर्जुन आणि सायलीला याची पूर्वकल्पना असते. त्यावेळेला सायली रविराज सरांजवळ जाते आणि रविराज सरांना बोलते, सर सर शांत व्हा, घाबरायची अजिबात गरज नाही, कारण तुम्हाला तर माहितीच आहे तन्वी हे सर्व करणार याची आम्हाला शाश्वती होती, पण तुम्हाला नव्हती. आम्ही तुम्हाला याची पूर्वकल्पना ऑलरेडी देऊन ठेवली होती. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, काही काय बोलते साक्षी, उगाच माझ्यावरती काही आरोप करू नकोस. साक्षी, तू खड्ड्यात पडतेस म्हणून मला सुद्धा खड्ड्यात घेऊन पडतेस का? अगं माझी मैत्रीण म्हणून मी तुला आजपर्यंत साथ केली, पण तू तर खोटारडी निघालीस. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही साक्षी. एक गोष्ट लक्षात ठेवायची साक्षी, आत्ताच्या आत्ता जे काही बोललीस ते मागे घ्यायचं. त्यावेळेला महिपत शिखरे बोलतो, का का मागे घ्यायचं? या सर्व गोष्टींमध्ये तू सुद्धा सामील होतीच आणि म्हणूनच सगळं काही तुझ्यावरती साक्षीने टाकलंय. हे ऐकून लगेच प्रिया बोलते, बाबा हो तुम्ही काहीतरी बोला, बाबा हो तुम्ही काहीच का बोलत नाही आहात? बाबा प्लीज काहीतरी बोला ना. त्यावेळेला रविराज म्हणतात, काय बोलायचं मी आणि कशाबद्दल? तन्वी, तू हे सर्व केलंयस याची मला सुद्धा खात्री आहे, कारण तू प्रत्येक वेळेला तुझ्या बापाच्या डोळ्यात धूळ फेकत आलीस, प्रत्येक वेळेला तू तुझ्या बापाला फसवत आलीस आणि आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तन्वी, एक नंबरची खोटारडी निघालीस तू. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि आता मी तुला वाचवणार नाही म्हणजे नाही. तू जर का या गुन्ह्यामध्ये गुन्हेगार असशील तर मात्र तुला शिक्षा झालीच पाहिजे. हे ऐकून तन्वी चांगलीच घाबरते, तिला खूप मोठा धक्का बसतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सर्व काही संपल्यातच जमा आहे.
एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही वाचवणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, जज साहेब, याचे पुरावे माझ्याकडे सुद्धा आहेत. खरं तर मी मुद्दामून हिचं नाव घेत नव्हतो, कारण साक्षीच्याच तोंडून तिचं नाव निघावं अशी माझी इच्छा होती आणि शेवटी तेच झालं, साक्षीच्याच तोंडून तिचं नाव निघालं. त्यावेळेला मात्र साक्षी मोठ्याने बोलते, हो, तन्वी सुभेदार माझ्यासोबत होती, तिनेच मला मदत केली आणि म्हणूनच मी आजपर्यंत वाचत आली आहे. खरं सांगायचं तर तिच्याच मदतीमुळे मी हे सर्व काही नीट करू शकले, एवढे दिवस केस लढू शकले. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, का साक्षी, तू माझ्यावरती आरोप का करतेस? प्लीज साक्षी, माझ्यावरती आरोप करू नकोस. त्यावेळेला साक्षी बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो. रविराज लगेच प्रियाला म्हणतात, झालं, स्वतःच्याच हाताने स्वतःचं वाटोळं करून घेतलंस. किती वेळा सांगितलं नको त्या गोष्टींना भाव देऊ नकोस, माझ्याशी खरं खरं बोलत जा, पण नाही, तुला मात्र माझ्याशी खरं बोलायचंच नव्हतं तन्वी, आणि म्हणूनच कदाचित तू तोंडावर पडलीस. आज तन्वी तू अशी काही तोंडावर पडलेस की तुला कोणीच वाचवू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराजने प्रियाच्या बाबतीत जो स्टँड घेतला तो योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.